विदर्भ न्यूजची विशेष बातमी. मेळघाटातल्या धारणीमधून स्पेशल 6 गजाआड. स्वतःला क्राईम ब्रांच अधिकारी सांगून नागरिकांची करीत होते लूटपाट. Dharni पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली Dharni पोलिसांची धडक कार्यवाही. गेल्या काही वर्षांपूर्वी स्पेशल 26 नामक चित्रपट प्रकाशित झाला होता, ज्यामध्ये 26 जणांची एक टोळी स्वतःला इन्कम टॅक्स विभागाचे अधिकारी संबोधून मोठ्या श्रीमंत लोकांची फसवणूक करून लूटपाट करीत होते. अशाच प्रकारची स्पेशल 6 ची एक टोळी काल सायंकाळच्या सुमारास Dharni शहरामध्ये स्वतःला क्राईम ब्रांच अधिकारी संबोधून लूटपाट करीत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर Dharni पोलिसांकडून धडक कार्यवाही करीत सर्व आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार दुर्गेश गेंदालाल दारशिंबे, वय वर्षे 25, हल्ली मुक्काम रामप्रसाद गुप्ता यांच्या शेतामध्ये कुसुमकोट येथून काही किराणा सामान घेण्याकरिता आले असता Dharni शहरातील मधवा नाल्याजवळ आरोपी नामे योगेश शेषराव मोहिते, राहणार तळेगाव दाभेरी, तालुका मोर्शी, तसव्वर खान वल्द मुस्तफा खान, राहणार रिद्धपूर, तालुका मोर्शी, इम्रान अली वल्द इमाम अली, राहणार रिद्धपूर, तालुका मोर्शी, मुजीबुल वल्द अब्दुल हक, राहणार रिद्धपूर, तालुका मोर्शी, जाकीर अली वल्द जमील शहा, राहणार रिद्धपूर, तालुका मोर्शी व पंकज लालसिंग पुनिया, राहणार रिद्धपूर, तालुका मोर्शी यांनी दुर्गेश आणि त्याच्या चुलत भावाला आम्ही क्राईम ब्रांचचे अधिकारी आहोत, आम्ही अवैध दारू आणि गुटखा संबंधित कार्यवाही करण्याकरिता आलो आहोत असे सांगून त्यांच्याजवळील 1,500 रुपये रोख राशी आणि एक जिओ मोबाईल हिसकावून घेतला. यानंतर दुर्गेश आणि त्याच्या भावाने आरडाओरडा केल्यावर जवळपास सर्व नागरिक जमा झाले आणि या स्पेशल 6 आरोपींचा भंडाफोड झाला. नागरिकांनी तात्काळ Dharni पोलीस स्टेशनला प्रकरणाची माहिती दिली असता Dharni पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विकास राठोड यांच्या नेतृत्वामध्ये आरोपींचा पाठलाग करून कुसुमकोट गावाजवळ त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता सर्व आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या अपराध क्रमांक 499/23 कलम 395 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोळंके, पोलीस उपनिरीक्षक रीना सदार, पोलीस उपनिरीक्षक जाधव इत्यादी पुढील तपास करीत आहेत. नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि Dharni पोलिसांच्या तात्काळ केलेल्या उल्लेखनीय कार्यवाहीमुळे या स्पेशल 6 द्वारे होणारी लूटमारी टळली हे विशेष.
काल संध्याकाळी सुमारे 8 वाजताच्या सुमारास आम्हाला गोपनीय माहिती मिळाल्यावरून लोकांकडून फोन आला मला की मधवान्याला जो 5 ते 6 इसम यांनी दोन इथल्या लोकलच्या इसमांना लाथाबुक्क्याने मारहाण करून त्याच्या खिशातून मोबाईल आणि पैसे काढून आम्ही क्राईम ब्रँचचे पोलीस आहे ही बतावणी करून त्यांना मारहाण करून त्याला लुटलेलं आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही आमची एक टीम PSI विकास राठोड आणि त्याच्यासोबत 5 ते 6 कर्मचारी गाडीसह तात्काळ रवाना केले असता यामध्ये ही गाडी कुसुमकोटच्या जवळपास बोलेरो रंगाची ग्रे कलरची गाडी आणि त्याच्यासोबत हे 6 इसम मिळून आले. मग त्या इसमाची तक्रार घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत. सदर आरोपी आमच्या अटकेत असून आज रोजी आम्ही त्यांना न्यायालयात हजर करणार आहोत.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.